नमस्कार मित्रांनो, मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत आर्केड IPO विषयी, यातील रिस्क, प्रॉफिट आणि अपॉर्च्युनिटी बघणार आहोत. या अगोदर जो व्हिडिओ टाकला आहे की या आठवड्यात जवळपास 7 IPO येणार आहे, ज्यातले 2 मेन सेगमेंटमधले आणि 5 स्मॉल स्केल सेगमेंटमधले येणार आहे. त्याचा व्हिडिओ पण अवश्य बघावा, जेणेकरून या व्हिडिओची पार्श्वभूमी तुम्हाला कळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आर्केड लिमिटेडचा IPO गुंतवणूकदारांसाठी सुवर्णसंधी आहे की त्याच्यातले काही धोके आहे, त्याचा पूर्ण डिटेलिंग, रिस्क आणि फायदे आणि त्याचे प्रोजेक्टसुद्धा आपण याच्यात बघणार आहोत. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रायबर नसाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब व्हा, कारण की चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत जाईल. सोबतच आपला व्हॉट्सअप क्रमांकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि ही माहिती जी आहे ती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण या व्हिडिओवर आणि या IPOवर थोडा तरी अभ्यास राहू द्या. आज तारीख आहे 16 सप्टेंबर आणि आर्केड डेव्हलपरचा IPO हा लॉन्च झालेला आहे पब्लिक सबस्क्रिप्शनसाठी, पब्लिक इश्यूसाठी. हा 16 तारखेला सुरू होणार आहे, म्हणजे आजच्या दिवशी सुरू होणार आहे आणि 19 सप्टेंबरला बंद होणार आहे IPO. या IPOच्या माध्यमातून कंपनी जवळपास 410 करोड रुपये उभे करणार आहे. तुम्हाला माहिती आहे IPO येतच त्याच्यासाठी असतो की जेणेकरून पैसे उभे करावे, ओके, कंपनीच्या व्यवहारासाठी. तर 410 करोड रुपये रिटेल इन्व्हेस्टरच्या माध्यमातून ही कंपनी उभे करणार आहे. शिवाय याची Price बँड ही अतिशय नॉमिनल आहे, 121 ते 128 रुपये पर शेअर. ओके, तुम्ही जेव्हा IPOसाठी अप्लाय करताय त्यावेळेस तुम्हाला विनंती की तिथे जी लास्ट Price असेल म्हणजे 128 Price असेल ना, डायरेक्टली तिच्यावरच अप्लाय करा. दुसरी गोष्ट, तुमचं डीमॅट अकाउंट नसेल किंवा एकच डीमॅट अकाउंट असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन कुठलंही दुसरं डीमॅट अकाउंट काढा. हे डीमॅट अकाउंट काढण्याचं कशासाठी, दुसरं डीमॅट अकाउंट काढल्यावर हा फायदा होईल की तुम्हाला दोन डीमॅट अकाउंटवरनं अप्लाय करता येईल. ओके, मग ज्याच्यात तुम्हाला मिळतोय, ओके, म्हणजे तुमची पॉसिबिलिटी वाढू शकते. आपल्याला मिनिमम 1 लॉट आणि मॅक्झिमम 14 लॉट जे रिटेल इन्व्हेस्टर असतात त्यांना अप्लाय करू शकता. आता जो लॉट साईज असतो त्याच्या आणि याच्या प्राईसप्रमाणे जवळपास 15,000 रुपयाच्या आसपास जात असतो, तर मग त्या हिशोबाने तुम्ही अप्लाय करू शकता. ही जी कंपनी आहे ही कंपनी मुंबई बेस्ड कंपनी आहे, म्हणजे इथं ऑफिस मुंबईमध्ये आहे आणि कामकाजसुद्धा मुंबईमध्येच आहे आणि फोकस्ड करते ही नवीन रिअल इस्टेट बनवण्यावर आणि रिडेव्हलपमेंट ऑफ एक्झिस्टिंग प्रॉपर्टी. मुंबईमध्ये तुम्हाला माहिती असेल नसेल, परंतु तिथे जर एखाद्या अपार्टमेंटमध्ये राहताय तर अपार्टमेंट दर 30 वर्षांनी डेव्हलपर ती नवीन बनवत असतो.
म्हणजे त्या अपार्टमेंटचं लाईफ फक्त 30 वर्षाचं, 30 वर्षानंतर पुन्हा ती अपार्टमेंट तोडणार आणि पुन्हा ती बनवणार. ओके, मग त्यावेळेस या सगळ्या गोष्टीकडे या कंपनीचं लक्ष असतं. सोबतच नवीन प्रॉपर्टीसुद्धा ही कंपनी बनवते. ही मुंबईमध्ये हाय एंड रेसिडेन्शियल सेगमेंटमध्ये काम करते, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये, MMRमध्ये. ओके, आता हाय एंड रेसिडेन्शियल म्हणजे कसं की लक्झरी, अल्ट्रा लक्झरी किंवा 2 करोड, 4 करोड. ओके, आता मुंबईमध्ये भाव आहेच ऑलरेडी, परंतु तुम्ही तुमच्या एरियाच्या आसपास बघितलं तर 40 लाख, 50 लाख रुपयात 1 BHK, 2 BHK किंवा रो हाऊस येतो. ओके, 50 ते 58 लाख रुपयापर्यंत. परंतु इथे कसा फ्लॅटच असणार आहे, ज्याचा एरिया जास्त असणार, 1,500-2,000 स्क्वेअर फीटपेक्षा जास्त, आणि अल्ट्रा लक्झरी म्हणजे त्याच्यात ते तुम्हाला बांधणीसुद्धा त्याची वेगळी असणार, सोबत इंटेरियर पण देणार आणि त्याची किमती पण हाय असणार. ओके, आता बघूया कंपनीचे फंडामेंटल. कंपनीच्या फंडामेंटलसाठी आपण सगळ्यात पहिले कंपनीचं कॅपिटलायझेशन किती आहे, मार्केट कॅप बघूया. तर जवळपास 2376 करोड इतकं जास्त मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे कंपनी चांगल्यापैकी वेल सेटल कंपनी आणि वाढलेली कंपनी आहे. म्हणजे आपल्याला मुळातच हे म्हणता येणार नाही की काही कमी आहे कंपनीमध्ये. आणि हिने जवळपास हिच्या नेटवर्थवर 46% रिटर्न दिलेलं आहे मागच्या वर्षी. सोबतच हिच्यात जेवढ्या लोकांनी इक्विटी टाकलेली आहे, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड किंवा किती यांनी कॅपिटल लावलेलं आहे. आता हे जे 2376 करोड आहे, बरोबर, याच्यातून काही पैसा ती आपल्या प्रोजेक्टवर लावते आणि त्याच्यातला जो पैसा तिने प्रोजेक्टवर लावलेला आहे त्याच्यातून जवळपास 47%, 47.34% एवढा प्रॉफिट काढलेला आहे. म्हणजे याच्यात पण चांगला तुम्हाला प्रॉफिट मिळतोय. आता बघूया कंपनीवर कर्ज किती आहे. तर कर्ज बघण्यासाठी आपल्याकडे राहतो डेप्ट टू इक्विटी रेशो. हा 1 नसला पाहिजे. 1 असला याचा अर्थ काय आहे की कर्ज पण तेवढंच आहे जेवढी तिची इक्विटी आहे. म्हणजे कंपनीवर कर्ज किती राहणार जर 1 असला तर 2376 करोडचं कर्ज आणि कंपनीवर तेवढंच कर्ज, तेव्हा हा रेशो 1 येईल. ठीक आहे, तर मग 0.21 आहे हा आणि कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे असं दाखवतो. कमी आहे ना, 50 0.5 पेक्षा पण कमीच पाहिजे. 0.5 असला तरी काय अडचण नाही, 0.7, परंतु कंपनीचा जो मार्केट कॅप आहे तो पण जास्त पाहिजे त्या हिशोबाने. ओके, आता कंपनीचा PE ratio expected आहे हा 19.35 आहे, जो की असं दिसते की बाकीच्या मानाने, कंपनीच्या मानाने हा कमी आहे. मग हा 19.35 हा तुम्हाला PE रेशोविषयी माहिती नसेल तर तुम्ही शोधा यूट्यूबवर u way marathi PE ratio, म्हणजे आपल्या चॅनलचं नाव आणि हे नाव टाका P/E ratio, तुम्हाला माहिती मिळून जाईल PE ratio किंवा इतर रेशो काय असतात. आणि हा 19च्या आसपास आहे, हा उत्तम आहे. सोबतच याची लॉट साईज जी आहे 110 शेअरची आहे, म्हणजे 128 रुपयाच्या हिशोबाने तुम्ही 15,000 रुपये लावून 110 शेअर घेऊ शकता. घेऊ शकता म्हणजे लगेचच तुम्हाला देणार नाही ते, तुम्ही अप्लाय करू शकता. ही एक लॉटरी सिस्टीम असते. मग लॉटरी सिस्टीममध्ये तुम्हाला लागू शकतो, नाही लागू शकत, ओके, दोन्ही गोष्टी होऊ शकतात. मग आता आपल्याला जर पॉसिबिलिटी वाढवायची, चान्सेस जर वाढवायचे आपल्याला हा लागला पाहिजे म्हणून, त्यासाठी गरजेचं असतं की आपल्याकडे आणखी एखादा एक्स्ट्रा डीमॅट अकाउंट पाहिजे. मग त्याच्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी बुक्सची लिंक, नवीन लोकांसाठी पुस्तकं काही पाहिजे असेल तर त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, आणि आता एक सिंपल प्रश्न आहे, इथपर्यंत व्हिडिओ समजला का? जर व्हिडिओ समजला असेल तर IPOचं जे नाव आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Okay, Arkade IPO, okay, comment बॉक्समध्ये कमेंट करा. आता हा जो फंड कंपनी मागवते किंवा IPO कशासाठी, फंड रेझिंगसाठी, आणि हा फंड कुठे यूज होणार, त्यांचे जे ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आणि फ्युचर लँड ॲक्विजिशनसाठी. फ्युचर लँड ॲक्विजिशन म्हणजे कसं की आता पुढे कंपनी तुम्हाला वाढवायची ना किंवा बनवायची ना, त्याच्यासाठी तुम्हाला जमीन घ्यावी लागेल आणि त्या जमिनीवर तुम्ही बांधकाम करणार, वरती प्रोजेक्ट करणार, सगळ्या परमिशन घेणार ना, त्यानुसार मग या गोष्टी होणार आहे. आणि त्याच्यासाठी हे सगळे पैसे जे आहे IPOचे लागणार आहे. आणि कंपनीची ग्रोथ तुम्हाला जर मुंबईमध्ये करायची असेल तर ऑब्व्हियसली मुंबईमध्ये किमती खूप जास्त आहे आणि हे तर मॉडर्न अल्ट्रा लक्झरियस सेगमेंटमध्ये घरं प्रोव्हाइड करतात, त्याच्यामुळे यांचे लोकेशनसुद्धा मुंबईमध्येच असणार, असे बाहेर मुंबईपासून बाहेर असे जास्त ते बनवणार नाही. तर यांनी ऑलरेडी जे दिलेले मुंबई बेस्ड जवळपास 1220 रेसिडेन्शियल युनिट सेल केलेले आहे. आणि सध्या यांचे जे प्रीमियम प्रेझेन्स आहे बोरिवली वेस्ट आणि गोरेगाव ईस्टमध्ये आहे. दोन्ही पण ठिकाणी अतिशय उत्तम उत्तम यांचे फ्लॅट्स आणि अपार्टमेंट आहे. यांच्या वेबसाईटवर पण तुम्ही बघू शकता. आता बघूया की याच्यामध्ये रिस्क काय आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता की सेक्टर स्पेसिफिक रिस्क आहे. म्हणजे काय, बांधकामाचा बिझनेस आहे, सिमेंटच्या किमती वाढल्या यांच्यावर लगेच लोड येईल, कारण की प्रॉफिट मार्जिन यांची कमी होईल. स्टीलच्या किमती वाढल्या, ओके, मग त्यांनी सगळं करून सुद्धा होत आहे तसं, तर मग त्यांना कस्टमर एंडला जास्त अमाऊंट ऑफ मनी प्रोव्हाइड करावं लागेल. आणखी एक गोष्ट, ही जी कंपनी आहे, हे जे डेव्हलपर आहे, हे काय करता, स्वतः एका रेटनी कन्स्ट्रक्शन घेता आणि त्यांच्या खालच्या ठेकेदाराला किंवा कन्स्ट्रक्शन दुसऱ्या कंपन्यांना आउटसोर्सिंग करता. तर त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये काही दुरावा आला, दुरावा इन the sense कसा की बिझनेसच्या बाबतीत, तर मग त्यावेळेस यांना नुकसान होऊ शकतं, अख्ख्या प्रोजेक्टला नुकसान होऊ शकतं आणि ते थोडं तिडकं नसतं, 100-200 करोडच्या आसपास तर असतं किंवा मग प्रोजेक्ट पेंडिंगवर पडता. ओके. आणखी एक महत्त्वाची गोष्ट रिस्क या कंपनीशी सांगतोय हा, की यांचं जे जिओग्राफिकल कॉन्सन्ट्रेशन आहे ना, मुंबई सेंट्रिकच जास्त आहे, मुंबईतच जास्त प्रोजेक्ट करता. अजून एक गोष्ट की जर प्रोजेक्टचा टाईम वाढला किंवा डिले झाला तर मग यावेळेस एक्झिक्युशन रिस्क पण असते, रेग्युलेटरी रिस्क पण असते, जसे की रेरा आहे, महारेरा आहे किंवा मग सेंट्रल गव्हर्नमेंटनी नवीनच काहीतरी पॉलिसी काढली तर त्यावेळेससुद्धा अडचण येऊ शकते. आणि तुम्हाला एवढं मोठं घर, साधं आपल्याला 30-35 लाखाचं घर घ्यायचं तर त्यावेळेससुद्धा आपण कर्ज काढतो, तर एवढा मोठा प्रोजेक्ट करताना या कंपनीलासुद्धा कर्ज काढावं लागतं. आणि रेग्युलेटरी रिस्क आणि जर डेप्ट रेशोमुळं जर अडचण झाली तर मग कंपनी घाट्यात जाऊ शकते, पण असं भरपूरदा कमीच वेळेस होतं. आणि बाकीच्या यांच्या ज्या कंपन्या आहे मुंबईमधल्याच, गोदरेज प्रॉपर्टीज आणि ओबेरॉय रिअल्टी, या ऑलरेडी तुफान तेजीतल्या आणि माहितीतल्या कंपन्या आहेत. तर अशा प्रकारे याला एवढं रिस्क फॅक्टर आहे. कंपनी चांगलीच आहे पण रिस्क फॅक्टर पण हे कन्सिडर करावे लागतात. ठीक आहे. तर आता मला वाटतं व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, एक चांगली कमेंट करा. कमेंट सुचत नसेल तर nice video, I like this video, great video असं काही टाकू शकता किंवा IPOचं नाव टाका. हा माझा नंबर आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डीमॅट अकाउंट काढायचं असले, लिंक पाहिजे असला किंवा काही ब्लॉग पाहिजे असेल तर मी पाठवत राहतो, त्याच्यावर तुम्ही एक हाय हॅलो काहीतरी पाठवा. स्टॉक मार्केटचे बुक्स आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.